कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर आंबा घाटातील धोकादायक वळणे काढण्यासाठी साडेतीन किलोमीटरचा बोगदा खोदण्यात येणार आहे. या कामास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने मंजुरी दिली आहे. खासगी ठेकेदारामार्फत सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आंबा घाटाची सुधारणा व रुंदीकरणाच्या दृष्टीने सर्वेक्षण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या महामार्गावर आंबा येथे सात किलोमीटरचा आंबा घाट आहे. या घाटात अनेक ठिकाणी धोकादायक वळणे आहेत, त्यामुळे या परिसरात अपघात घडतात. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी बोगदा तयार करण्याचा प्रस्ताव पुढे आला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आंबाघाट बोथटवाडा पर्यायी मार्गाचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने नवी मुंबई येथील खाजगी सल्लागार संस्थेला सर्वेक्षणाचे काम दिले आहे. सर्वेक्षणानंतर बोगद्याचा लांबी, रुंदी आणि तांत्रिकदृष्ट्या आराखडा तयार करण्यात येणार आहे. या आराखड्यानंतर अंदाजपत्रक तयार करून मंजुरी घेण्यात येईल. त्यानंतरच खऱ्या अर्थाने बोगद्याचे काम सुरू होणार आहे. आंबा घाटाचा उतार, पश्चिम घाटातील कठीण डोंगर रांगा तसेच रत्नागिरी व कोल्हापूर जिल्ह्यातील भौगोलिक रचना लक्षात घेऊन हा रस्ता सुरक्षित व चार पदरी करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या घाटात पाचशे मीटरपेक्षा अधिक खोल दऱ्या असून अनेक ठिकाणी घसरणीचा धोका आहे. पर्यायी सर्वेक्षण करून रस्त्याचे डिझाईन अंतिम करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकल्पासाठी डिझाईन स्पीड प्रति तास चाळीस किमी ठेवण्यात आला आहे. तसेच तीनशे मीटर, दोनशे मीटर आणि शंभर मीटर लांबीचे बोगदे तयार करण्याची आवश्यकता असल्याचे सांगण्यात येते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, कोल्हापूर.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.